नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग एक, प्रकरण पंचवीसावे, सामाजिक आरोग्य. आज आपल्याला सामाजिक आरोग्य या प्रकरणाचा अभ्यास संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न अभ्यासून सामाजिक आरोग्य हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. त्यामध्ये अ आहे, निरामयतेमुळे आपल्यातील रिकामी जागा भावना वाढते. उत्तर आहे मित्रत्वाची. निरामयतेमुळे आपल्यातील मित्रत्वाची भावना वाढते. आ आहे, तंबाखू सतत पोटात जात राहिल्याने रिकामी जागा मध्येही कर्करोग होऊ शकतो. उत्तर आहे अन्ननलिकेत. तंबाखू सतत पोटात जात राहिल्याने अन्ननलिकेमध्येही कर्करोग होऊ शकतो. ई आहे, अति रिकामी जागामुळे यकृताचे, आतड्याचे तसेच मूत्राशयाचे रोग होतात. उत्तर मद्यपानामुळे. अतिमद्यपानामुळे यकृताचे, आतड्याचे तसेच मूत्राशयाचे रोग होतात. ई आहे, देशाची प्रगती आणि विकास यातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे रिकामी जागा. उत्तर आहे देशातील लोक. देशाची प्रगती आणि विकास यातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे देशातील लोक. उ आहे, व्यक्तिगत आरोग्य व सवयीतून आपल्याला समाजाचे रिकामी जागा व सार्वजनिक रिकामी जागा प्राप्त करता येते. उत्तर आहे, पहिल्या रिकाम्या जागेमध्ये आहे आरोग्य आणि दुसऱ्या रिकाम्या जागेमध्ये आहे स्वच्छता. तर व्यक्तिगत आरोग्य व सवयीतून आपल्याला समाजाचे आरोग्य व सार्वजनिक स्वच्छता प्राप्त करता येते. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण झाला आहे. प्रश्न दुसरा आहे, खालील वाक्य चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. त्यामध्ये अ आहे, प्रदूषण, अस्वच्छता, साथीचे आजार, व्यसनाधीनता, कीटकदंशापासून होणारे आजार सामाजिक आरोग्य चांगले बनवतात. उत्तर, चूक. दुरुस्त विधान, प्रदूषण, अस्वच्छता, साथीचे आजार, व्यसनाधीनता, कीटकदंशापासून होणारे आजार सामाजिक आरोग्य धोक्यामध्ये आणतात. आ आहे, सार्वजनिक ठिकाणी थुंकण्यास कायद्याने मनाई केली आहे. उत्तर बरोबर. आता हे विधान बरोबर असल्यामुळे दुरुस्त करून लिहिण्याची गरज नाही. ई आहे, पोषक आहार, वैयक्तिक स्वच्छता, व्यायाम आणि छंदाची जोपासना यातून उत्तम आरोग्य मिळते. उत्तर आहे बरोबर. ई आहे, आपले आरोग्य उत्तम प्रकारे सांभाळून निरामय जीवन जगता येत नाही. उत्तर आहे चूक. दुरुस्त विधान, आपले आरोग्य उत्तम प्रकारे सांभाळून निरामय जीवन जगता येते. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण झाला आहे. प्रश्न तिसरा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, उत्तम आरोग्य कसे मिळवता येते? उत्तर, पोषक आहार, वैयक्तिक स्वच्छता, व्यायाम आणि छंदाची जोपासना यातून उत्तम आरोग्य मिळवता येते. आ आहे, सामाजिक आरोग्य धोक्यात आणणारे घटक कोणते? उत्तर, दूषित पाणी, कुपोषण, प्रदूषण, अज्ञान व अंधश्रद्धा, व्यसनाधीनता हे सामाजिक आरोग्य धोक्यात आणणारे घटक आहेत. ई आहे, तंबाखू खाण्याचे घातक परिणाम कोणते? उत्तर, तोंडाचा आणि अन्ननलिकेचा कर्करोग, व्रण, पोटाच्या तक्रारी आणि मृत्यूचा धोका हे आहेत तंबाखू खाण्याचे घातक परिणाम. ई आहे, मद्यपानाचे घातक परिणाम कोणते? उत्तर, गुंगी, मेंदूवरील नियंत्रण सुटणे, यकृत, आतडे, मूत्राशयाचे रोग आणि कुटुंबाचे विघटन. अशा प्रकारे आपण स्वाध्यायामध्ये दिलेल्या सर्व प्रश्नांचा या ठिकाणी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक अभ्यास केला आहे. आता वेळ आहे उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा अभ्यास करण्याची. तर उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, समाजातील व्यसनाधीनता दूर करण्यासाठी एक नाटिका लिहून सादरीकरण करा. उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न हा खूप छान आहे. खाली समाजातील व्यसनाधीनता दूर करण्यासाठी नाटिका ही प्रस्तावना, मुद्देसूद नाटिका संवादासहित समारोप निष्कर्ष यासह सविस्तर दिली आहे. तुम्ही वर्गात अशीच्या अशी थेट सादर सुद्धा करू शकता. तर प्रस्तावना, आजच्या समाजात दारू, तंबाखू, गुटखा, सिगारेट, अंमली पदार्थ यांचे व्यसन वाढत चाललेले आहे. या व्यसनांमुळे व्यक्तीचे आरोग्य बिघडते, कुटुंब उद्ध्वस्त होते आणि समाजावरही वाईट परिणाम होतो. समाजातील व्यसनाधीनता दूर करण्यासाठी जनजागृती करणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी नाटिका हे प्रभावी माध्यम ठरते. नाटिकेचे नाव व्यसनाचा अंधार आणि आशेचा प्रकाश. पात्रे आहेत रमेश व्यसनाधीन व्यक्ती आहे, सुमन रमेशची पत्नी, आई ही रमेशची आई आहे, मोहन रमेशचा मित्र आहे, डॉक्टर आणि समाजसेवक. नाटिका संवादासहित पुढीलप्रमाणे. दृश्य घरातील वातावरण. रमेश दारू पिऊन घरी येतो. सुमन, रमेश रोज दारू पिऊन येणे योग्य नाही, मुलांच्या भविष्याचा विचार करा. त्यावर रमेश रागाने म्हणतो, मला उपदेश नको, माझं आयुष्य आहे हे. आई आई म्हणते, बाळा हे व्यसन तुला आणि आम्हालाही संपवेल. त्यावर रमेश दुर्लक्ष करून निघून जातो. दृश्य दुसरं, मित्राचा सल्ला. मोहन रमेशला भेटतो. मोहन, मित्रा तुझं आरोग्य ढासळत चाललंय, व्यसन सोड. रमेश, सोपं वाटतं बोलायला, सुटत नाही रे हे व्यसन. त्यावर मोहन म्हणतो, प्रयत्न केलास तर नक्की सुटेल, डॉक्टर आणि समाजसेवक मदत करतील. दृश्य तिसरं, डॉक्टरांची भेट. डॉक्टर, रमेश व्यसनामुळे तुझं यकृत खराब होत आहेत, वेळेत थांबलं नाहीस तर परिणाम गंभीर असतील. त्यावर रमेश घाबरून, डॉक्टर मला वाचायचं आहे, मला मदत करा. दृश्य चौथं, समाजसेवकाचे मार्गदर्शन. समाजसेवक, व्यसन ही सवय आहे, ती सोडता येते. समुपदेशन, उपचार आणि कुटुंबाचा आधार महत्त्वाचा आहे. रमेश, मी प्रयत्न करीन, माझं आयुष्य पुन्हा चांगलं बनवायचं आहे. दृश्य पाचवं, परिवर्तन. काही दिवसानंतर. सुमन, आज तुम्ही दारूला हातही लावला नाही, मला खूप आनंद झाला. आई, देवाचं लाख लाख धन्यवाद. रमेश, तुमच्या प्रेमामुळेच मी बदललो, व्यसनापेक्षा आयुष्य मोठं आहे. समारोप. या नाटिकेतून व्यसनाचे दुष्परिणाम आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवला आहे. कुटुंबाचा आधार, योग्य मार्गदर्शन आणि स्वतःची इच्छाशक्ती असेल तर व्यसन नक्कीच सोडता येते. समाजातील प्रत्येकाने व्यसनमुक्तीसाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. निष्कर्ष, व्यसनाधीनता ही वैयक्तिकच नव्हे तर सामाजिक समस्या आहे. नाटिकेसारख्या उपक्रमांद्वारे जनजागृती केल्यास लोकांमध्ये बदल घडू शकतात. निरोगी व्यक्ती, सुखी कुटुंब आणि सशक्त समाज घडवण्यासाठी व्यसनमुक्त समाज निर्माण करणे हे आपले सामूहिक कर्तव्य आहे. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा अभ्यास केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, सामाजिक आरोग्य कशामुळे धोक्यात येते? या प्रश्नाचे उत्तर एका वाक्यात किंवा चार पाच कारणं लिहून पाठवायचे आहे. आठवणीने सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर लिहून पाठवा. अशा प्रकारे वर्ग पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक सामाजिक आरोग्य या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय उपक्रम गृहपाठ आपण अभ्यासला आहे.
अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.